हा सालाबाद प्रमाणे या टायमालाही 24 आज तारीख आहे आणि आज दहीहंडी सराव शिबिर या ठिकाणी वरळी विधानसभेच्या वतीने या विधानसभेचे समन्वय प्रशांतजी गवस यांच्या वतीने आज हा सराव शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या उत्साहाने आज अख्खा दिवस पाऊस होता आणि त्या पावसामधून पण सर्व जे गोविंदा पथक आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि मला असं वाटतं की या मुंबई नाही तर महाराष्ट्राभर हे सर्व गोविंदा पथक हे एक चांगल्या उत्साहाने हा गोविंदा साजरा करत आहेत.
मुकेश भाई, गोविंदांच्या सगळ्यांना वरती घेऊ नको. आता एक साथ सगळ्या माझ्या सर्व उपशाखा प्रमुख संकेत कोरमकर, रमेश सरदेसाई आणि सर्व मित्रपरिवारांचे हार्दिक स्वागत.
या वरळीमध्ये बाळासाहेबांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जे काम करत आहे तो उत्साह तर असणारच. दहीहंडी आपण वरळीकरच फोडणार आहोत, कारण आता आपल्याला खूप झालं, आम्ही सर्वांना चान्स दिला, पण ते या वरळीच्या बाहेर जे राहणारे होते, पुन्हा या वरळीच्या बाहेरच्या जे राहणारे आहेत त्यांना इथे स्थान नाही आहे.
सर्व समन्वय रोहिणी खंडागळे यांचे हार्दिक स्वागत.
वरळीकर लोक समजलेत की त्यांच्या दुःखासुखाला धावत कोण येतो, तर या शिवसेनेत या दुःखासुखाला धावत येणारी एकच संघटना आहे.
तसेच महिला शाखा प्रमुख पूजाताई आर्या, युवती विभाग.
तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांना धन्यवाद दिले पाहिजे.
पंखा इकडे बघा,
जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून हिंदू धर्माचे सण असतील, उत्सव असतील, मोठ्या थाटामाटामध्ये जे बंद पडलेले 2.5 वर्षामध्ये ते त्यांनी पुन्हा सुरू केले आणि प्रत्येक सणाला एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याच ताकदीने त्यांनी सुद्धा आम्हाला प्रत्येक सणाला मदत केलेली आहे.
इकडे बघा, जरा गर्दी करू नका बाहेर. या साईडला या, हा वा. गोविंदाला एक विनंती आहे, इथे कोणी घेऊन आल्यानंतर त्यांच्यातला एक कार्यकर्ता कोणतरी वरती पाठवा आणि वरती लावल्यानंतर एकाला स्वतः नोंदणी करा आणि मग या.
त्यामुळे गेल्या वर्षी सुद्धा आम्ही पहिला म्हणजे दहीहंडी सुरुवात केली आणि त्याच्यापेक्षा डबल या वेळेला मला वाटतं की लोकांचा सपोर्ट भेटतोय, दहीहंडीचा सपोर्ट भेटतोय आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे उत्साहाचं वातावरण आहे.
आता अजून आज पाऊस असल्यामुळे सर्व विधी प्रत्येकाकडे येत आहे, तुम्ही घाई करू नका.
कारण जिथं बघेल तिकडे तुम्हाला शिवसेनेचेच सराव शिबिर असतील, दहीहंडी असतील लागलेले तुम्हाला दिसत असतील. कारण आज मीडिया सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरते आणि मीडिया सुद्धा याचं कव्हर करते.
राज विकास या जरा एक साईडला करा, जरा हा बघा, जरा.
त्यांना सुद्धा असं वाटतं की बाकीचे पक्ष या ठिकाणी हिंदू धर्माचे उत्सव साजरे करतात की नाही करतात, कारण हिंदू धर्म सोडला की काय मतांसाठी.
अरे इकडे खालताय ना, आता इथे काय जरा उठा.
तर आज फक्त शिवसेना आणि शिवसेनाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उत्साह, सर्व हिंदू धर्माचे उत्सव साजरे करतात आणि मोठ्या थाटामाटाने करतात.
हे साईडला अक्षय चव्हाण, विनोद दुबे, आमचे मित्र परिवार, युवा सैनिक योगेश्वर मोकळे, ते भाऊ इकडे नाही आता
आणि आज तुम्हाला पूर्ण वरळीमध्ये सुद्धा तेच वातावरण दिसेल. येणाऱ्या 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर येणारी विधानसभा सुद्धा त्याच्यापेक्षा दुप्पटीने तुम्हाला दिसेल की याचं वातावरण एक वेगळं वातावरण होईल आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असतील आणि शिंदे साहेबच महाराष्ट्राची हंडी फोडतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
चला, टाइम नाही गोविंदा, 2 मिनिटं थांबव, थोडं आत या ना दादा, थोडं इकडे आतमध्ये या, गाडी लावली थोडं आतमध्ये या, सहकार्य करा जरा.
आणि असाच आम्ही साहेबांच्या पाठीमागे खंबीर राहू आणि मोठ्या थाटामाटामध्ये हिंदू धर्माचे सण साजरे करू आणि सर्व गोविंदांना मी, गोविंदकांना मी, गोविंदा पथक यांना मी शुभेच्छा देतो.
रस्त्यावर ट्रॅफिक झाली आहे.
धन्यवाद.